जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली जोडी योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले यांच्या घटस्फोटाचं वृत्त ताजं असताना आता मराठी टीव्ही इंडस्ट्रीतील आणखी एक जोडं विभक्त होण्याची चर्चा रंगली आहे. स्टार प्रवाहवरील Aai kuthe kay karte या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अक्षया गुरव आणि तिचा पती भूषण वाणी हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं कळतंय. या दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं आहे. इतकेच नव्हे तर त्यांनी लग्नाचे फोटोसुद्धा डिलीट केले आहेत. अक्षया आणि भूषण यांनी तेवीस मे दोन हजार सतरा रोजी लग्नगाठ बांधली होती. आता लग्नाच्या आठ वर्षानंतर त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाल्याचं कळतंय. यामागचं नेमकं कारण अद्यापही समजू शकलं नाही. योगिता आणि सौरभप्रमाणेच अक्षय आणि भूषणने या चर्चांवर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. तर या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अक्षयने आजवर बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. तर भूषणने रिलायन्स जिओ, सॅव्हलॉन, फ्लिपकार्ट यासारख्या ब्रँडच्या जाहिरातींचा डी ओ पी म्हणून सुद्धा काम केलंय. या दोघांच्या लग्नाबद्दल सांगायचं झालं तर अक्षयने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, एका मित्राच्या घरी अक्षय आणि भूषण यांची एकमेकांशी ओळख झाली. हे दोघे एकाच इंडस्ट्रीमध्ये काम करतात. भूषणचा स्वभाव आणि त्याचा माझ्या कामाला पाठिंबा देणे या गोष्टी मला भावल्या, म्हणून मी भूषणबरोबर लग्न केलं, असं एका मुलाखतीमध्ये ती म्हणाली होती.